नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे तीन वाजलेत आणि पाऊस आलाय. आगोट भरले असं वाटतंय, कारण अजून आगोट भरायला बराच टाईम आहे. पहिल्यांदा पाऊस व्हायचा जूनच्या साधारण सहा सात तारखेकडं, तर आता मे महिन्यामध्येच पाऊस पडतो. तर इकडे बघताय रिमझिम रिमझिम पाऊस सुरू झालाय. हा बघा, लहान मुलं तिकडे मजा करतायत. मजा येते पावसात?
मग आम्ही आता भेटली.
भिजलात? भिजू नका जास्त. काय
आमच्या आत. काय आहे?
कॅमेरा हाय काय कुठली छत्री कुठून आणलीत? मस्त आहे रे. किती रुपयाला आणली हो?
चार रुपयाला.
चार रुपयाला छत्री आहे.
अरे नाही, चार रुपयाला नाही, दहा रुपयाला, दहा रुपयाला,
दहा रुपयाला. ओके
दहा रुपयाला एक छत्री.
ओके.
हा, चल चल, आम्ही पण येतो.
पावसामध्ये पूजेची तयारी सुरू आहे. उद्या पूजा आहे, वाडीची पूजा. तर झाली तयारी? कुठपर्यंत आली?
फेरी मारून आलास?
हां, असं चालू राऊंड अप करून.
कोणी फेरी मारून आलास? काम करतोय घराचं?
होय. हा नमस्कार. पूजा आहे, लग्न आहे, गावच्या मंदिराचा जीर्णोद्धार आहे, सगळं काय आहे. पण पाऊस पण सुरू झाला आहे, कळत नाही काय करायचं. प्रमोदचं लग्न झालं आहे, आता फक्त कसं आहे आवरावर चालू आहे. अजून गेट वगैरे काढलेला नाही आहे, कालच गोंधळ झाला आणि आता बाकीचे सगळे आवरावर करायची कामं सुरू आहेत. तर बघूया काय करतायत. पाऊस आलेला, मला वाटतं पाऊस जोराचा येईल. सकाळी पण एकदा पडून गेला आहे, पण आता आलेला तो एकदम रिमझिम रिमझिम होता आणि त्याने काय स्पीड वाढवला नाही. सत्या हा
तिकडे आहे ना.
काय आंबे खाऊन आलेला? हॅलो. हां काय कच्चे आहे? काय कच्चे आणलेले आहे पोटात घालायला? नाही पडलेले ते, भरपूर पडलेत आंबे.
एवढं सकाळ सकाळ कोण कोण गेलो होतो?
तू मेरा आलास ना काय नाही
बोललो तुम्ही गेलो होतो वरती.
इथे? इथे होतं आलेलं का नाही सांग याला वेळ.
बोललाच नाही.
आलो सामान आतमध्ये मी नेलं. उठलास काय सकाळी?
काय पाऊस आला ना?
मग पाऊस आलेला तेव्हा.
धर धरे धरे.
हां मस्त आहेत. कोणी बनवला?
मग पार्टी आमची करायची
कोणा कोणाची?
आमचीच.
वहिनीने पाऊस आणला.
मग पाऊस लागला.
हां सगळी घरं एकदम भरलेली आहेत मस्त. काय करतो काय?
अगं बाई, डबल चप्पल घातली.
तुम्ही पाहू शकता कोकणातले वाघ दबक्या पावलाने शिकारीकडे येत आहेत.
न- नवीन नवीन स्टाईलची चप्पल आहे, नवीन स्टाईल चप्पल.
शिकार जवळ आलेले आहे.
नवीन स्टाईल.
Kokankar Avinash वाघ.
वाघ वाघाच्या भूमिकेत
हे घ्या.
Thank you thank you दादा.
Kokankar Avinash वाघाच्या भूमिकेत सादर करत आहोत.
धन्यवाद. काय प्लॅनिंग काय तुमचा?
ते तुला वाघ बनवायचं आहे म्हणतात, वाघ बनवायचं आहे.
चाललाव कुठं? हा कुठं?
आमचा वाघ असा नाही
बाजाराला? चला
हव्या हया
तिकडे जायचंय तिकडं.
कुठं?
आमच्याकडे दे, हया
तिकडे
चला.
आमच्याकडे दे,
हा
आणि तू वाघ बन.
हया आमच्याकडे दे, तू वाघ बन.
वाघ बनू.
आम्ही
चा
वाघ आमचा असा आहे.
तुमच्यावर येत आहोत.
हा मॅच घ्या.
परत आम्ही येत आहे.
ए हा मॅच घ्यायला आलाय.
हा मग आलाय. चला चला मग यांच्यासोबत खेळून फायदा नाही, कॅची बिची सोडतात माझ्या.
काय
अरे काय कॅच सोडला ना, एक कॅच नाही पकडला.
कधी वाट लावून टाकले?
मगाशी अरे हा मला बोलला की तुला पेप्सी देतो, मग कशाला
अरे ते सिंपल सिंपल कॅच आहे बघ हवेदा,
हा हा
कॅच पकडू?
सिंपल कॅच दोन त्या पण एक पण नाही आली.
अरे असं कोण सोडेल माझ्यावर?
अरे तो लग लग्नात दमलाय भरपूर.
मग अजून दिला नाही एक पण रुपया.
काय सुरुवात द्यायची होती ना पेप्सी, असं काय केलं?
अरे अरे हर कॅचच्या पाठी एक पेप्सी ठरली होती.
आला ना ते हवेदा गेला होतास कुठं तू?
अगं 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 वहिनीला बसायला दे.
काय तू गेला होतास कुठं?
सुप्रिया, ए सुप्रिया, वहिनीला बसायला दे जरा, सरळ बसू दे.
घराच्या इथं झोपलो.
कांद्यावर नाही जाऊन आला.
ए
कुठल्या घराच्या इथे? कुठल्या घराच्या झोपला होतास?
काय करताय
हा ले खेळलो मग आलाच नाही खेळायला.
नित्या? काय म्हणतोस?
मग
नाहीतर कांद्यावर पण जाऊन
हां
आम्ही आम्ही ना गरे बिरे लय खाल्लेले, उकडलेले,
आला
घरी मी खाल्ले, मला पण भेटले.
शिजवलेले, परत कापे बरके
कांद्यात ना उकडलेले
हं?
देऊ का?
उकडलेले खातो
हा खाल्ले आता ते सत्यान दिला.
आम्हीच ते केलेले, आम्हीच ते
हा
ह्यांनीच केलेले, ह्यांनी दिलेले.
केलेले पाहिजेत का?
आण जराशे मग खातो. पिंकी ताई लपते. हे तुमची तुमची कोणती टीम?
तीन वाजून वीस मिनिटं झाली, तीन वाजता कुठं
हा
बोलवलंय सभाघरात.
आता साडेतीन व्हायला आले. साडेतीन वाजता तीन लोक यायचं.
खाऊ ना सगळे.
कधी पण आता असं कोण कधी पण या.
धन्यवाद. हा
ए भ्याला आवाज दे, पम्याला आवाज दे, त्यांना सांगितलं ना.
नाही
पम्या नाही खाणार.
मस्त आहे.
दे दे.
चला चला
त्याला टोप बघ कसा आहे. हाय काय
हवी सुरू आलंय.
हम्म सुरू
बघ कोण आलंय.
त्याला व्हिडिओ मध्ये घे.
बाहेर ये.
सुरू सुरू
मैत्री, वर्ग मैत्रीण, वर्ग
मैत्री
सुरू वर्ग मैत्रीण बाय कधीच्या काळात दिसतेस?
मैत्रीण,
हम्म अगं तोंड तरी दाखव.
हा लागलं गायला लागलं
मी म्हणता येईल बाबा सुरू.
वर्ग मैत्रीण.
हाय कर अशी हाय कर. हा
परत लाजलं बघ.
कधी आलीस कधी?
गरे घ्या दोन दोन
हा
काय चाललंय बाकी?
घरे घरे
घ्या ना.
बऱ्याच दिवसानंतर बघितलं रे.
मग
हम्म
बघायला कुठं
होय.
येतच नाही.
येत नाही असं नाही, येत अगदी गण नाही, गणपतीत ना पाया बिया पडाय येत.
मग आज सकाळी येतं आणि गपकन संध्याकाळी जातं.
मग चाली चाली
मग तेच ना, चाली चाली
नाही, एक वस्ती दोन वस्ती असं राहत काय काय
त्याला चाली चालीच बोलतात, चाली चालीच बोलतात ना मग.
आहे ना.
तुमची भेट नाही अशी होईत ना.
तुम्ही तेव्हा नसतो ना.
होय, मला पण दिसलं नाही. गणपतीत नाही आलं होतं, आलं होतंस. एक दिवस सांगणार माणूस लगेच दिसतं.
येत अगदी गणपती.
हे कसं दिसतं साहेब, लगेच दिसतं.
जवळ आहे.
ये ए, आमचा ये
ए ए चोर नुसतं.
अरे अरे यांना पाहिजे होतं म्हणून मी दिलं त्यांना.
बस बस.
काय नाही दिलं असं करता हो. हा
हे ते एक नंबरचा चोर आहे.
हा चोर कंपनी आहेत. आम फणस खातात पाय
हा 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 वा.
गरे खात खात सूरजच्या परसानात आलेला आहे फणस काढायला. पिकलाय काय रे गंग्या? तर अशा रीतीने गंगा आपलं कसब दाखवताना फणसाच्या झाडावर चढताना पाहू शकताय तुम्ही. अशा रीतीने एक पाय दुसरा टांग काय काय टाकलेला आहे आणि मला वाटतं अशा प्रकारे चढण्याचा अजून प्रयत्न सुरू आहे. बघूया त्याच्या प्रयत्नामध्ये यशस्वी होतात की नाही.
आणि आला खाली आता आणि खाली आला.
असं मला वाटतं आता होणार आहे वाटतं, प्रयत्न यशस्वी होतोय पाहताना.
अरे बाबा पकडलाय.
पूर्ण त्याचा पाठिंबा देताना इकडे सुप्रिया
सुप्रिया नाही, आता ती ही झाली.
ही झाली काय
मीच ती सुप्रिया.
तीच ती.
ए भेंड्याचा पहिला हा बघ पॉइंटला इथं वर हा इकडचा
हा इकडचा.
वास येतोय.
तर अशा रीतीने आपण बघूया आपल्याला पिक्का फणस मिळणार आहे काय. कापा आहे बरं काय?
भेटणार आहे, भेटणार आहे,
हा का कापा आहे ना, एक नंबर.
भेटणार आहे, पण चढू कसा?
भेटणार एकशे एक टक्का भेटणार.
होय वास येतोय.
हो मग काय,
तो बघ कुसलाय तो.
हा
ह्याला नाही जमत रे बे रोंग्याचा.
नको चढू दे आता.
तो काय ते अर्धा
तिकडे पाय टाक एक,
डोंगरा जमणार आहे काय?
हा तो बघ कसा वाकडा तिकडे होऊन चढतोय.
तिकडे पाय टाक तिकडे.
हा बाबा सांभाळून.
तो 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 हाताजवळला
नाही जम नाही. हा पिक्का आहे
हा कोण तू? ए, हा कोण रे?
टाक.
तो नाव काय?
हा बस
हा कोण?
दोन पिक्के फणस आहेत. एवढा मोठा आणला हो? हा भारी. अरे कुठून लाकडं आणली वे? कोण कोण कोणाची लाकडं आणलीत? हाय हाय.
बाय बाय. डोक्यावर घ्यायला पाहिजे होतं.
एकदम पिकलाय चांगला.
मला बोल की वहिनी आहे तिथं काढायला.
हम्म. कापा मग आता.
त्या चला म्हणजे काय
तुला येतो कापता? हा कर असं असं.
सातवा ना छोटं.
हा काढायचा
तसं सुप्रिया हुशार आहे.
मग त्याला बरोबर माहिती आहे सगळं.
पहिल्यातला आहे ना तिथं पोर.
मग
होय पहिल्यातलं. मग आता तू आताच आहेस,
आणि आम्ही आताच येऊ.
मग
मी पहिल्यातलं.
सुप्रिया पहिल्यातला आहे ना मग.
तर पहिल्यातलं आहे ना, तर जुनं तर
बघ ना, हात धुतलेस तू, हात जा धुनी.
जो
दिवेला गेल्यावर पहिला फणसाचा बिझनेस करत होता तो, ते माहिती आहे त्याला.
कापड बघ कसा.
भारी रे एकदम. कट बघ काय.
थांब थांब, लगेच घ्यायला आला.
हां हां
पात काढू दे, पात काढू दे.
पाच नाही पाव, पाव पाच बाजूलाच ठेव.
थांबे पहिला त्याला ए
पाव का?
मी काय सांगते, वहिनी गेले वरती, घाण उचलणार आहे कोण?
हं. हं.
ते नंतर बघू ते
ती वहिनी हाय गेले ना.
सुप्रिया चांगलं का?
फणसाला ठेवून येतो पहिला, काढून दे.
कुठे
फणसाला कशाला ठेवतो? फणस खाला पाहिजे.
फणसाला ठेवायला लागेल ना पहिला.
नाही नाही सकाळी
थांब नाही, अरे फणसा, अरे फणसाला ठेवा लागेल.
थांबा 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 थांबा
थांब दाखवतो.
सुप्रिया शब्द बघा मग.
थांब, फणसाला ठेवून येतात लगेच.
जा फणसाला घेऊन ये पहिला एक.
ठेव एक जरा, टाक टाक.
एक फणसा
हे पहिला कोण खाणार आहे? टाक टाक
हे पहिला टाक टाक
थांबा. खाल्लं ना त्यांना तिकडं.
टाक तू टाक तू टाक टाक.
खाल्ला ना तिने,
इथे टाकतात. तुला पाय उडव.
सकाळी खाल्ला फणस त्याच्यावरचा.
ए, पाय बाजूला कर, तुझं पाय बाजूला कर.
लय भारी आहे.
सुरी कुठून आणलीस एवढी धारदार? हां, एवढी धारदार सुरी आणलीस कुठून?
जा माऊकडं जा, माऊकडं जा,
ए लागेल रे बाबा, सुरी धारदार आहे, सावकाश
मला तेल लागेल हाताला, मला तेल हाताला लय लागेल.
वल्ल पडतंय.
जमत नाही.
चालेल
काय पिकला की?
दे. Thank you. हा
चिकले आहे.
घ्या अजून हवं तर.
मस्त आहे.
मस्त आहे जरा, चांगला आहे.
हं? या खायला या.
अरे ते पोरं गेले.
गोड आहे, मस्त आहे.
हम्म
या
अगं त्यांना चांगल्या अंगाला चीक लागला. ए माऊ देते काढून ते खाजई.
फणस खाऊन परत एकदा सभागृहामध्ये आलेलं आहे. तर इकडे उद्या पूजा आहे, तर पूजेची सगळी तयारी सुरू आहे. हो अजय गडशी नमस्कार. तर मी इथंच आहे, तुम्ही कधी आलो?
कधी आला दादा तू? आम्ही लवकर आले.
झाले दोन चार दिवस दिसलाच नाही.
चार पाच दिवस झाले. रविवारपासून इथंच आहे.
होय, हे आमचे योगेश भडत नमस्कार.
नमस्कार.
तुमची आजच एंट्री झाली असं दिसतंय.
हो, दुपारी बारा वाजता.
ओके, आज संध्याकाळपर्यंत पूर्ण वाडी अजून भरेल, बरेच जण बाकी आहेत यायचे. आणि इकडे आता अंगण वगैरे सारवण्याचं काम सगळ्या वहिनी, काकी, ताई, माई सगळ्या करतायत. माई नमस्कार, कधी एंट्री?
नमस्कार. काय म्हणता?
आजच?
आजच दुपारच्या यायला.
होय, मस्त एकदम.
हां, अजून बाकी?
बाकी काय पाऊस आलाय आज, मग काय करायचं? पूजा तेवढी उद्या आरामात होते, पाऊस नाही आला पाहिजे. अरे यार पाऊस गेलाय, पण पावसाचं वातावरण अजून तसंच आहे. बऱ्याच दिवसानंतर वानखेडे स्टेडियम असं भरून गेलं आहे खचाखच. नाहीतर बऱ्याच वेळा ते खालीच असतं, वाट बघत असतं पोरांची.
Okay okay sir.
काय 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 म्हणते?
प्रेम त्या साईडला जरा, इथे जरा. हा बस. चल घे याला, घे चल. हा बघ गेला बघ. ए बॉल आहे, बॉल आहे, ए आतमध्ये पडला ए.
चिटिंग सुरू झालंय. बाय the way सगळे चेहरे पूजेसाठी आलेत खास. नमस्कार.
नमस्कार.
नाही, रिव्ह्यू सिस्टम बंद आहे.
रिव्ह्यू बंद आहे.
नमस्कार दा.
साईराम भाई.
नमस्कार. सगळं पब्लिक दिसतंय, जरा बरं वाटतंय. नमस्कार. हां बटर का तोडला बिडला की काय बॅट
तोडला ना वाटतं.
बाबा बरं आहेस? कसली फिल्डिंग करतो? एकच माणूस दिसत नाही. बंटी कुठे गेला रे?
काय माहिती,
सगळेजण दिसतात, बंटीच नाही दिसत आहे.
खाली गेला वाटतं.
पावसाचं वातावरण बघ कसं झालंय, कधी पण येईल. शिंपडून शिंपडून जातोय, जोर नाही धरला नाही त्यानं. मॅच एकदम रंगतदार आहे. पाऊस आला तर खालीच होतो मी तर.
स्लीपर स्लीपर आला.
<laughs>
आउट यार. तू बॉल नको मोजू, फक्त बॉल बरोबर, आम्ही बॉल मस्त. शाबास शाबास शाबास.
नाही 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 ए नाही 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 नो नाही नो नाही नो नाही नो नाही
ए
ए नाही नाही नो. आता रेकॉर्डिंग चालू आहे.
दोन आहे.
नाही नाही नो नाही.
शाबास, शाबास, पाच बॉल.
घाबरला.
ए, वरच्या वरच्या मध्ये गेलाय.
हे काय?
टाक ना. एकच आहे. इकडे गेला.
बॉल वरच्या मैदानात गेलाय, त्यामुळे जरा खेळ थांबलाय.
शाबास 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 साहेब. हात हात का लावला तू?
अवली पण आली आहे.
हो
ती तिकडनं बघितलं तिकडं
होते ना.
काल पण होती.
हम्म.
ए पाच कुठला आहे सांग.
कुठला चार? अरे अडवला अडवला.
मध्येच काय पण बोलतोस तू. बाउंड्रीला बांधाच्या पलीकडे आहे रे. हा शाबास शेख.
हम्म.
Kokankar avinash, Kokankar avinash यांच्या घरी बॉल पोहोचलेला आहे.
पोचलाय डायरेक्ट.
हे दुसरा बॉल होता ना रे.
तू काय लाईव्ह दाखवतोस का लोकांना युट्यूब वरती?
होय, लाईव्ह चालू आहे.
चांगली गोष्ट आहे.
आलं ते गोप्रो बोलले.
अजून एक फिल्डर पाहिजे काय तुम्हाला?
नको आता बस.
थांब रे.
फाय बॉल नऊ रन. हे घे. मार.
ए भाव भाव आहेत रे, बॅटिंग बॉल भाव बॉल.
वा
शाबास शाबास शाबास. अरे काय करतो तू?
मॅच नंतर दादा सोडल.
पांडू.
काय नाही आला रे.
टेन्शन मध्ये आलाय.
काय थांबा एक वर्ष एक किपर चेंज रे.
शाबास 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 बाब्या, चालेल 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 चालेल. एकला वांदा नाही. याला जा शपथ, याला शपथ बाब्या. शाबास. दोन चालेल.
दोन दोन.
लगेच चार रन.
ए दोन
किती ओव्हर आहे शेवटचे आहेत ना?
शाबास शाबास.
वाईट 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 आहे, वाईट आहे.
वाईट नाही, चल ए काय ते चांगलं आपलीच बॉल
ए गणपती रे, थर्ड अंपायर गणपती आला रे.
वा वा, बॉल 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 बॉल. थांब थांब, ए शाबास शाबास, एकाला एकाला एकाला. म्हटलं चांगलं वाटलं. पाच बॉल झाले.
पांडू राखील ना.
शेवटची ओव्हर आहे. पाच बॉल झाले. सकाळ काय यार तू पण बॉलिंग बघ. चाल चाल चालेल चाल चाल, फिल्डिंग फिल्डिंग फिल्डिंग.
टाक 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 टाक.
आठ कसे नऊ.
शेवटची शेवटची ओव्हर ना?
हा,
किती पाहिजे?
सहा बॉल आठ रन.
सहा बॉल आठ.
सहा बॉल आठ रे, सहा बॉल आठ.
अ शाबास.
तू कशा तो तिथे थांब ना तू. चौका थांबव रे.
चार आहे, चार आहे, चार आहे.
चार बॉल तीन हवेत ना? हा, चार बॉल तीन आरामात येत आहेत. हा आरामात आरामात घ्या. वाईट. हा
ए थांब, तिकडं ना आम्हाला धावून.
शाबाश गेला.